या दिवशी आपण पाहणार आहोत जागतिक तसेच राष्ट्रीय स्तरावरच्या महत्त्वाच्या घटना. आजचा अहिंसा दिन पण साजरा केला जातो. त्या महात्मा गांधीजींबद्दलची माहिती मी नंतर विस्ताराने सांगेल. त्याचबरोबर आजचा दिवस हा ऐच्छिक रक्तदान दिन तसेच पाळीव प्राण्यांचा दिन आणि स्वच्छता दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर 1700 या काळी कवयित्री वहिनाबाई चौधरी यांचं आज निधन झालं. शिवकालामधल्या या कवयित्री होत्या आणि त्या काळाच्या सामाजिक जीवन रचनेवर यांच्या कवितांचा प्रभाव आहे. 2 ऑक्टोबर 1845 या दिवशी भारतातल्या पहिल्या जहाज कंपनीला सुरुवात झाली. त्याचबरोबर याच दिवशी 1890 रोजी ख्यातनाम अमेरिकी अभिनेता ग्राउचा मार्क्स यांचा जन्म झाला.